Hello Anvi, hello कर. आम्ही चाललेलो आहे गावी, हो ना?
टोपी नाही घातला.
आतूचा साखरपुडा आहे म्हणून आम्ही गावी चाललोय. कोण कोण आहे सांग? बंधू, बाबा, अन्वी आणि मी.
मला माहिती होतं, टोपी नाही घातली.
Hello everyone, मी पल्लवी आणि तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आम्ही चाललेलो आहे गावी, कारण अन्वीच्या आत्तूचा साखरपुडा आहे आणि साखरपुडा आहे दुसऱ्या दिवशी. आम्ही आदल्या दिवशी निघालेलो आहोत. आणि जर कोण म्हणजे तिचा काका, आजी, आजोबा जर कोण असलं ना की अन्वी माझ्यासोबत अजिबात नसते. पूर्ण प्रवासात अन्वी तिच्या काकासोबतच होती, त्यामुळे खूप बरं वाटलं होतं. कारण कोणी नसलं की ती माझ्याच मांडीवर असते आणि अन्वीचा काका आमच्यासोबत आले होते, त्याच्यामुळे ती पूर्ण प्रवासात ती त्यांच्यासोबतच होती. छान छान एन्जॉय करत होती. त्याच्यानंतर आम्ही पुढे प्रवासात निघालो आणि सगळ्या घरी गावी निघालोय म्हटल्यावर सगळ्यांसाठी थोडीशी मिठाई तर घेतलीच पाहिजे, म्हणून खास चिपळूणला क्वालिटीमध्ये आम्ही नेहमीच थांबते तिथे आणि छान अशी सर्वांसाठीच खूप सारी मिठाई घेतली. कसं असतं ना, मिठाई किंवा खाऊ घेण्याच्या मागचा हेतू काय असतो की एक आपुलकी, आपण आपल्या घरी चाललो आहोत तर काहीतरी एक छानसं स्वीट घेऊन जाणं. आणि त्यानंतर जी छोटी लहान मुलं असतात ना, ती वाट बघत असतात की कोणतरी आलं आहे आणि आपल्याला खाऊ पण मिळणार आहे. आम्ही पण सुद्धा लहान असायचो ना, म्हणजे लहान होतो ना, तेव्हा आपण असं कोण घरी आलं ना की छान वाटायचं की आता कोणतरी पाहुणा आलाय आणि आपल्याला आता खाऊ मिळणार आहे. तसेच आमच्या घरी पण छोटी छोटी मुलं आहेत, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा आनंद होतो की आम्हाला सुद्धा खाऊ मिळाला. त्यामुळे थोडंसं जाताना खाऊ नेहमीच मी घेऊन जाते त्या सर्वांसाठी. एक प्रेमाची छोटीशी भेट म्हणून मी खूप सारा खाऊ घेतला होता. आणि बिल मी जेव्हा प्रवासाला निघते, म्हणजे माणगाववरून जेव्हा निघते सासरी जायला, तर मी आवर्जून चिपळूणला थांबते. खूप छान वाटतं, खूप साऱ्या आठवणी आहेत, म्हणजे लग्नाआधीच्या आठवणी आहेत. खूप तेव्हा फिरलेलो आणि फक्त आता आठवणीच राहिल्या आहेत, कारण खूप सारं असं खूपदा असं यायला मिळत नाही. मग जाताना असं थोडंसं थांबते आणि एवढं छान वाटतं ना हे सगळं वातावरण बघून पहिल्या आठवणी खूप जाग्या होतात. खरंच जे माहेर ते माहेरच असतं आणि एवढ्या वर्ष आपण तिथे फिरलेलो असतो, त्या जागा, त्या आठवणी बघून सर्व खूप छान वाटलं. मला सुद्धा खूप छान वाटलं होतं हे सर्व बघून.
कोण आहे? कोण उठलं? खाऊ आणला. हा, कोणतरी बोललं होतं जेम्स नको म्हणून.
वायरल हुआ ना, तब से एक बात तो तय।
पिशव्या घ्यायला. हा बघ, हा बघ आला.
चल घरात चल देते.
ए,
अजून नाही.
ए. बघ आतू बघ, बघूया, हात दाखव. मस्त छान. ते दाखव इकडून, मागे दाखव.
तर आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया मग पुढच्या व्लॉगमध्ये. आणि आज पुढचा व्लॉग असणार आहे अन्वीच्या आतूचा साखरपुड्याचा व्लॉग. तोपर्यंत बाय बाय.